ऑटोमोबाईलचे दुकान पेट्रोल टाकून जाळले, आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची पीडितांची मागणी. रात्रीच्या सुमारास घडला प्रकार. पोलीस म्हणतात आग लावणाऱ्याचे नाव सांगा, नेमकं घडलंय तरी काय? औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या येळेगाव सोळंके येथील बसस्थानकावर असलेल्या मानवी ऑटोमोबाईलचे दुकान थेट पेट्रोल टाकून आग लावण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे दुकानातील 2.5 ते 3 लाखाचे साहित्य जळून खाक झाले आहे. औंढा तालुक्यातील सुरवाडी गावचा रहिवासी असलेला रवी उत्तमराव घोंगडे हा तरुण औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या येळेगाव सोळंके बसस्थानकावर ऑटोमोबाईल सर्व्हिसिंगचा आपला व्यवसाय करत असतो. या तरुणाला नोकरी लागत नसल्यामुळे या तरुणाने आपला ऑटोमोबाईल सर्व्हिसिंगचा व्यवसाय सुरू केला. पण त्यातच आता गावातील एका तरुणाने दुकान जाळण्या अगोदर धमकी दिली होती की तू बाहेरगावचा आहेस आणि माझ्या गावात येऊन व्यवसाय कसा करतोस आणि तुझे दुकान आज कसे काय राहते, असे बोलून गेला होता. त्यानंतर रात्रीला ही घटना घडली. घटना घडून 2 दिवस झाले तरी औंढा पोलीस मात्र त्या घटनेला पाहिजे अशा पद्धतीने गांभीर्याने घेत नसल्याचं दिसून येते. पोलीस निरीक्षक यांच्याशी संपर्क साधला असता अशा घटना घडतच असतात अशा पद्धतीचं वास्तव औंढा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक यांच्या तोंडून ऐकायला मिळालं. परंतु सदर प्रकरणामध्ये आरोपी हा सवर्ण असल्यामुळे पुन्हा एकदा परिसरामध्ये गुन्हेगाराला कायद्याचे भय राहिले नाही असाच प्रकार काहीसा समोर येत आहे. गुन्हेगारावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्या पीडित तरुणाने केली आहे. नेमकं घडलंय तरी काय?
रवी उत्तमराव घोंगडे, मी राहणार सुरवाडीचा. येळेगावमध्ये आमचं छोटंसं गॅरेज आहे, त्याच्यात स्पेअर पार्टचं दुकान आहे. कॉम्प्रेसर मशीन हे वगैरे भरपूर सामान होतं त्याच्यात. 2.5 ते 3 लाखाचं दुकानात सामान होतं. म्हणजे ते दुकानावर आलं आणि मला डायरेक्ट धमकी दिली, तो दुकान जाळतो, फुकून देतो, महारा तू इथं राहू नको, आमच्या गावात येऊन तू दुकान टाकलं, कशामुळं टाकलं, कोणाला विचारलं, मला विचारायचं होतं. तो दुकान मी रात्री 10 वाजता फुकून देतो म्हणे. आणि दुसऱ्या वेळेस मी सकाळी 7 वाजता आलो तर मग आमच्या दुकानाची सर्व राख झालेली होती. ऑटोमोबाईल गॅरेज, टू व्हीलरचं गॅरेज आहे आमचं येळेगावात. सौरव भगवान सोळंके या त्या व्यक्ती आला दुकानावर, त्यांना धमकी दिली आणि दुकान खरोखरच माझं जाळून टाकलं.
त्यानं काय कारवाई केली?
पोलिसाकडे आले, PI पाहिलं त्यानं, घटनास्थळी आले, म्हणले हो करू, FIR दाखल करू. मला त्यांना टाळाटाळ केली, त्याच्यानंतर FIR केला नाही, माझा घेतला नाही. त्याच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावं.
मी एक बौद्ध जातीचा आहे. ते वारंवार येते, धमक्या देते, शिवीगाळ करते. त्याचं नेहमी त्याचा मला नेहमी नेहमी त्रास आहे. मागच्या गेल्या वर्षी पण त्यांना दुकान जाळलं होतं. या प्रकरणामध्ये पण त्याचाच हात आहे आणि त्यानंच जाळलं 100%. पोलिसांनी तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावं, नाहीतर माझ्या जीवाचं बरं वाईट करा.
ठीक.